नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. या दिवसामध्ये आपण खास अशा टिफिन रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत आहोत, तर त्यामधली आज सगळ्यात महत्त्वाची अगदी सरभरीत आणि झटपट अशी तयार होणारी सर्व टिप्ससह मी तुमच्याबरोबर शेअर केलेली ही भोपळ्याची भाजी रेसिपी. भोपळ्याची भाजी तुम्ही सुकी किंवा पातळ दोन पद्धतीने बनवू शकता. तर आज आपण अगदी सुकी नाही आणि अगदी पातळी नाही, तर अगदी सरभरीत घट्टसर अशी भाजी रेसिपी टिफिनसाठी खास येथे बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे एक भोपळा मी छान कोवळा करकरीत पाहून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामधला अर्धा भोपळा काढून घ्यायचा आहे आणि अर्धा बाजूला ठेवून द्यायचा. त्यानंतर जसं आपण बटाटा छलून घेतो किंवा सोलून घेतो त्याच पद्धतीने याची साल आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचं. देठ येथे आपल्याला कट करून घ्यायचं. नंतर भोपळा आपल्याला कट करून घ्यायचं. बिया जर जाड असतील तर त्या काढून घ्यायच्या. बिया जर कोवळ्या असतील तर त्या तशाच कट करून घेतल्या तर अगदी झटपट अशा शिजल्या जातात. तर आता हे पहा, अतिशय बारीक असा आपल्याला येथे भोपळा कट करून घ्यायचा आहे. हे या पद्धतीने चिरल्यानंतर आता आडवा आपल्याला ज्या पद्धतीचा फोडी हव्या आहेत त्या पद्धतीने येथे चिरून घ्यायचा किंवा कट करून घ्यायचा. हे पहा, मी अगदी मोठ्याही नाही आणि अगदी बारीकही नाही, तर मध्यम आकाराचा भोपळा या पद्धतीने कट करून घेतला. आता उरलेला सर्व भोपळा आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायचा. येथे सर्व भोपळा आपला छान असा कट करून झाला. आता भोपळ्याच्या वाटणासाठी हिरव्या मिरच्या 10 घेतल्या, लसूण पाकळ्या घेतल्या आणि मीठ चवीनुसार येथे काढून घेतले आहेत. आता त्यानंतर एक मध्यम आकाराचं टोमॅटो आपण येथे कट करून घेतलं. या पद्धतीने सर्व तयारी करून घेतल्यानंतर एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसणाचा आपल्याला दरदरीत असा ठेचा करून घ्यायचा. हे पहा, या पद्धतीने वाटण येथे आपलं तयार झालं. आता त्यानंतर फोडणीसाठी येथे लसूण पाकळ्या मी निवडून घेतलेल्या आहेत. भाजी अगदी सरभरीत होण्यासाठी येथे एक वाटी शेंगदाणा कूट काढून घेतला. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमच्याच्या प्रमाणात जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये आपण कट करून घेतलेला लसूण पाकळ्या फोडणीसाठी घालून घ्यायच्या. आता लसूण पाकळ्या घातल्यानंतर कट करून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला एका चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर घालून घ्यायची, त्यामुळे भाजीला छान असा रंग येतो. त्यानंतर टोमॅटो मऊ होण्यासाठी येथे भाजीचं सर्व मीठ आपण एकत्र घालून घेतलं. आता ही सर्व फोडणी आपल्याला एकत्र छान अशी परतून घ्यायची आहे.
त्यामुळे टोमॅटो झटपट असं मऊ होतं. हे पहा, या पद्धतीने छान असं आपलं फोडणी परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला उरलेलं वाटण घालून घ्यायचं. तर येथे अर्धा चमच्याच्या प्रमाणात धणे पावडर घातली. त्यानंतर करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालून घेतला. आता सर्व येथे एकत्र छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे सर्व परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला कट करून घेतलेल्या भोपळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. तर फोडी येथे मी एका पाण्याने छान अशा धुवून घेतल्या. जर तुम्हाला नको असेल तर नाही धुतल्या तरी चालेल. त्यानंतर आता सर्व भोपळा आपल्याला तेलामध्ये छान असा 2 ते 4 मिनिटं परतून घ्यायचा. सकाळी जेव्हा आपण घाईघाई टिफिनसाठी रेसिपी बनवतो तेव्हा ती तेलात परतून घ्यायची, म्हणजे टिफिनसाठीची रेसिपी झटपट अशी तयार होते. त्यानंतर 1 मिनिटासाठी आपण भोपळ्याची वाफ काढून घेतली, त्यामुळे भोपळा पटकन मऊ होतो आणि झटपट असा तयार होतो. तर हे पहा, या पद्धतीने आपण सर्व छान असं एकत्र परतून घेतलं. मीठ मिरची अगोदर घातल्यामुळं याची चव अजून सुंदर लागते. आता भोपळ्याची भाजी छान अशी शिजण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून घेतलं. त्यानंतर ते भाजीमध्ये ओतून घेतलं, त्यामुळे आपला भोपळा छान असा मऊसर शिजला जाईल. तर आता येथे आपल्याला घेतलेला 1 वाटी शेंगदाणा कूट आपल्या भाजीमध्ये घालून घ्यायचा आणि छान असा मिक्स करून घ्यायचा. आता गॅस मोठा करून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून मंद गॅसवर आपल्याला हा भोपळा रेसिपी तयार करून घ्यायची. आपण अगोदर परतले गेल्यामुळं ही झटपट अशी तयार होते. तर हे पहा, झाकण ठेवून द्यायचं आणि 5 मिनिटं छान असा शिजून घ्यायचा. त्यानंतर ही भाजी अगदी सरभरीत अशी करायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपला भोपळा सुंदर असा शिजला आहे आणि भाजी अतिशय सरभरीत अशी आपली येथे तयार झालेली आहे. तर या पद्धतीने ही रेसिपी आपली येथे पूर्ण झाली. भाकरी चपातीबरोबर किंवा खिचडीबरोबर ही रेसिपी तुम्ही सर्व करू शकता, तसंच टिफिनलाही देऊ शकता. मुलं तर हे अगदी आवडीने खातात. तर नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.